प्रश्न पहिला, टिंबटिंब रोजी जागतिक हृदय दिन साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए 15 ऑगस्ट, पर्याय क्रमांक बी 22 जून, पर्याय क्रमांक सी 29 सप्टेंबर, पर्याय क्रमांक डी 25 जानेवारी. योग्य उत्तर आहे 29 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 2, मानवी हृदय हे एकूण टिंबटिंब कप्प्याचे बनलेले असते. पर्याय क्रमांक ए 2, पर्याय क्रमांक बी 4, पर्याय क्रमांक सी 13, पर्याय क्रमांक डी 11. योग्य उत्तर आहे 4. क्रमांक 3, हृदयाच्या ठोक्याचा आवाज टिंबटिंब असा असतो, जो की झडपांच्या उघडबंद होण्यामुळे होतो. पर्याय क्रमांक 1 धग धग, पर्याय क्रमांक बी लबडब, पर्याय क्रमांक सी थग धब, पर्याय क्रमांक डी धग धब. योग्य उत्तर आहे लबडब. प्रश्न क्रमांक 4, नवजात बालकात हृदयाचे ठोके टिंबटिंबपर्यंत असतात. पर्याय क्रमांक ए 72 प्रति मिनिट, पर्याय क्रमांक बी 90 प्रति मिनिट, पर्याय क्रमांक सी 120 प्रति मिनिट, पर्याय क्रमांक डी 150 प्रति मिनिट. योग्य उत्तर आहे 150 प्रति मिनिट. प्रश्न क्रमांक 5, हृदयाचे मुख्य कार्य टिंबटिंब आहे. पर्याय क्रमांक ए रक्त शुद्ध करणे, पर्याय क्रमांक बी शरीर गरम ठेवणे, पर्याय क्रमांक सी रक्ताला ऑक्सिजन पुरवणे आणि पर्याय क्रमांक डी रक्त पंप करणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रक्त पंप करणे.